ठाकरे गट स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढणार, ठाकरेंनी संकेत दिल्याची संजय राऊत यांची घोषणा, मविआच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह. एकनाथ शिंदेंनी दिले मनपात महायुतीचे संकेत, तर ठाकरे गट काँग्रेस भाजपकडून स्वबळाचा नारा, इच्छुकांची धाकधूक वाढली. टोरेस घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेच्या वतीने छापेमारी, ज्वेलरी देखील जप्त. शेतकऱ्याच्या धावपटू मुलीला मिळाली कौतुकाची थाप, पुण्यात मिळणार प्रशिक्षण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली जबाबदारी. शोध मराठी मनाचा जागतिक संमेलनाचे उद्घाटन, मराठी मनांच्या शोधांमध्ये तंत्रज्ञानाचे आदान प्रदान व्हावे, शरद पवारांचे प्रतिपादन. विधानसभेत आम्ही महाविकास आघाडी धुवून काढली, लोकसभेच्या निवडणुकीवेळी आम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होतो, सीएम देवेंद्र फडणवीस. ठाकरे गट एकटा लढल्याशिवाय ताकद करणार नाही, आज मराठी माणसाचे अस्तित्व, अस्मिता व महाराष्ट्र धर्म बुडाला, सावंत यांची प्रतिक्रिया. पवार साहेबांच्या नंतर बारामती माझ्या मागे, भावाला सांगितले होते मुलाला विरोधात उभा करू नको, अजित पवार यांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. पूर्णा नदीच्या पात्रात रेती वाहून वाहतूक करणाऱ्यांना 2 ट्रॅक्टरसह यंत्र जप्त, दोघांवर औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळ्यात ईडीची कारवाई, सुरेश कुटे यांची एकूण 1433 कोटी संपत्ती जप्त, ठेवीदारांच्या पैशाचा अपहार केल्याचा आरोप. गोवंशांची 16 क्विंटल शिंगे जप्त, 5000 गोवंशांच्या कत्तलीची भीती, मराठवाड्यातील वाहनांवर तेल्हारा पोलिसांची कारवाई. दानवेंची तक्रार त्यांच्या आईकडे, तर चंद्रकांत खैरे यांची मातोश्रीवर. मातोश्रीवर झालेल्या बैठकीत पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे गटाचा सल्ला. महानगरपालिका निवडणुकीआधीच युतीतील दोन्ही पक्ष वाढत्या कुरबुरी, MIMला रोखण्यासाठी युती हवी, शिरसाट भाजप स्वबळावरच लढणार, बोराळकर यांचं महत्व. संत चालते बोलते ब्रह्म, जीवनात त्यांचे दायित्व पत्करल्याशिवाय मोक्षाची प्राप्ती होत नाही. अमृत महाराज गाडे सुरवाडे खुर्द येथे पुत्रदा एकादशी निमित्त कीर्तन केले प्रतिपादन.
वरणगाव सिव्हिल सोसायटी आयोजित मॅरेथॉन स्पर्धा किटचे झाले अनावरण. शहरात मासाहेब जिजाऊ जयंतीनिमित्त 12 जानेवारीला होणार भव्य स्पर्धा. अंतुर्लीत बेलसरवाडी रस्त्याची झाली दयनीय अवस्था, अपघाताचा धोका. मोठ्या मोठ्या खड्ड्यांमुळे वाहनांचेही होते नुकसान, दुरुस्तीची मागणी. वऱ्हाड सेंट्रल बँकेमध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता, ग्राहकांचे होत आहेत हाल. बँक शाखेत कर्मचारी वाढवण्याची ग्राहकांकडून होते मागणी. शेतकऱ्यांनी उत्पादकता वाढवण्यासाठी सघन लागवड पद्धतीचा वापर करावा. एरंडोल येथे कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने शेती दिनाचे आयोजन. तलवाडा येथील जिल्हा परिषद शाळेत बाल आनंद मेळावा महोत्सव. शाळेच्या प्रांगणात चिमुकल्यांनी थाटली दुकाने. सीसीआयकडून 6,000 शेतकऱ्यांचे 2 लाख क्विंटल कापसाची खरेदी. 7,521 रुपये हमी भाव. निकृष्ट कापूस असल्यास केंद्र बंद होईल.